माझं नाव आहे प्रमोद रानडे आणि मी आज Fundamental Analysis या विषयावर बोलणार आहे. तर fundamental analysis of any of stock, what does it mean? तर ह्याचा अर्थ असा आहे की फंडामेंटली तो शेअर कसा आहे, फायनान्शियली कसा आहे आणि त्या कंपनीचं जे प्रॉडक्ट आहे ते त्यांच्या सेल्समध्ये दाखवतं की नाही, प्रॉफिटमध्ये दाखवतं की नाही. तर बेसिकली फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये प्रॉफिट अँड लॉस आणि दुसरे बॅलन्स शीट आणि तिसरं कॅश फ्लो, हे तीन मेन ना फायनान्शियल स्टेटमेंट्स असतात. त्याच्यापैकी प्रॉफिट अँड लॉसमध्ये टॉप लाईन असते, ज्याला सेल्स आपण म्हणतो, ते इयर ऑन इयर वाढतात की नाही ते आपल्याला माहिती पाहिजे. क्वार्टर ऑन क्वार्टर वाढतात की नाही ते माहीत पाहिजे, कारण या क्वार्टर ऑन क्वार्टर नंबर्सप्रमाणे, क्वार्टर ऑन क्वार्टर सेल्स आणि क्वार्टर ऑन क्वार्टर प्रॉफिट्सप्रमाणे शेअर मार्केटची, स्टॉक मार्केटची व्हॅल्युएशन कमी जास्त होत असतं. समजा एखाद्या कंपनीचे सेल्स कमी झाले गेल्या क्वार्टरपेक्षा, तर नॉर्मली त्याचे भाव पडतात दोन टक्के, पाच टक्के, कोणाचा दहा टक्के पडतो, कोणाचा वीस टक्के. सर्किट ब्रेकरच लागतो एकदम. कुठल्या कंपनीचे सेल्स डाऊन झाले क्वार्टर अँड क्वार्टरला, एक्सपेक्टेशनपेक्षा वीस टक्के कमी आले, तर obviously that reflects into share markets quotation on that day when the results are declared. आणि त्याच्यानंतर तो खाली कुठपर्यंत जाईल शेअर किंवा वरती परत कधी जाईल वगैरे, हे सगळं टेक्निकल ॲनालिसिस बघतात. तर टेक्निकल ॲनालिसिस आत्ताचा सब्जेक्ट नाही आहे, it is only about fundamental analysis. तर फंडामेंटल ॲनालिसिसमध्ये सेल्स, त्याच्यानंतर अदर इन्कम असतं, कुठल्या कंपनीचं कुठे दुसरीकडे इन्व्हेस्टमेंट असेल किंवा अजून काय कुठनं तरी ना येणं आलं आलं असेल वगैरे, तर सेल्स, अदर इन्कम हे झाले त्यांचे इन्कम. त्याच्यानंतर जे येतं ते रॉ मटेरियल कॉस्ट. ओके, आपण सेल केला पण त्याची कॉस्ट काय आहे, तर रॉ मटेरियल कॉस्ट तिचं टिपिकली सत्तर ते पंच्याहत्तर टक्के रॉ मटेरियलची कॉस्ट असते. ओके, आणि बऱ्याचशा ज्या मॅनपॉवर रिलेटेड कंपन्या असतात त्यांची कॉस्ट मॅनपॉवरची असते, तर that cost is typically fifty sixty percent. मग त्यांचं रॉ मटेरियल हे मॅनपॉवरच असतं, मॅन आवर्स. पण let's say we take the example of a plant की ज्याला रॉ मटेरियल वापरलं जातं, तर त्याची कॉस्ट काय आहे. त्याच्यानंतर त्या रॉ मटेरियलवर प्रोसेसिंग करणाऱ्याची जी माणसं आहेत, ऑपरेशन्स फी, ऑपरेशन्स टीम, त्यांची कॉस्ट काय आहे. त्याच्यानंतर जे येतं ते एस जी एन ए, म्हणजे सेल्स अँड जनरल ॲडमिनिस्ट्रेशन, त्याला एस जी एन ए म्हणतात, तर त्याची कॉस्ट काय आहे. म्हणजे तुम्हाला सेलिंगसाठी माणसं लागतात, मार्केटिंगसाठी माणसं लागतात, ॲडमिनिस्ट्रेशनसाठी माणसं लागतात, सिक्युरिटी स्टाफ लागतो, several other things are there. ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जेवण खावण लोकांचं, कॅन्टीन बेंटीन असं सगळं असतं. तर हे S G N A expenses किती आहेत त्याचे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात नंतर असतं ते डिप्रिसिएशन असतं, की तुम्ही बिझनेस करता त्यानंतर तुम्ही डिप्रिसिएशन घेऊ शकता, because you are maintaining your equipment of the plant over a period of let's say twenty years or twenty five years. तर दरवर्षी तुम्हाला एक percentage of you know profitability you can put depreciation as a cost. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला पी बी टी येतो, म्हणजे प्रॉफिट बिफोर टॅक्स, म्हणजे sales minus all this cost, raw material cost, manpower cost, S G and A cost, okay, operating cost आणि अदर एक्सपेन्सेस पण असतात. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला डिप्रिसिएशन केल्यानंतर तर P B profit before taxation असं येतं, पी बी टी. तर पी बी टी नॉर्मली तुमचा पॉझिटिव्ह असला पाहिजे, ओके. म्हणजे company is running in profits आणि ते percentage typically varies from two percent to fifty percent. You will be aghast to know की अरे, एवढं कसं काय डिफरन्स असू शकतो? दोन टक्क्यांनी सुद्धा काम करतात कंपन्या, हो करतात, कारण त्यांचा व्हॉल्यूम खूप मोठा असतो. त्यामुळे दोन टक्के जरी मिळाले त्यांनी ओव्हरऑल त्यांची प्रॉफिटेबिलिटी असते पाचशे कोटी, तीनशे कोटी वगैरे इयरली. तर त्यामुळे ती टक्केवारी इयर ऑन इयर प्रत्येक सेक्टरची वेगळी असते. आणि I T सेक्टरची typically P B T असतो पंचवीस टक्के, कोणाचा सव्वीस टक्के, कोणाचा सोळा टक्के, ओके. मिड कॅपचा अजून कमी असतो, दहा टक्के असतो प्रॉफिट बिफोर टॅक्स. आणि त्यानंतर टॅक्स गव्हर्नमेंटला द्यायला द्यायला लागतो आणि that typically is twenty five percent. Modi साहेबांनी टॅक्स कमी केला चार वर्षापूर्वी, त्यामुळे आधी पस्तीस टक्के होता, आता पंचवीस टक्के टॅक्स द्यायला लागतो. That is approximately what I am telling. आणि त्याच्यानंतर जो नेट प्रॉफिट राहतो तो खरा प्रॉफिट, कंपनीच्या पेपरवर दिसणारा profit, okay. So that is called as net profit. आता नेट प्रॉफिटचे पण गंमत आहे. नेट प्रॉफिट पेपरमध्ये दिसतो तो आहे, पण तुम्हाला कस्टमरकडनं पैसे आलेत का इक्विव्हॅलंट किंवा पुढच्या दोन महिन्यात येणार आहेत का सेल झाल्यानंतर, का सहा सहा महिने तुम्ही क्रेडिट देताय, that is a different story. तर हे तुम्ही टर्म्स ऑफ पेमेंट तुमच्या सेल्सच्या काय त्याच्यावर अवलंबून असतं. बऱ्याचशा कंपन्या, एफ एम सी जी कंपन्या, त्यांचा बिझनेस मॉडेलच कॅश बिझनेस मॉडेल असतं. म्हणजे तुम्ही आधी पैसे द्या, ॲडव्हान्स भरा आणि मग डिस्ट्रीब्युटरकडे माल पाठवला जातो. This is the fact. आणि same thing with auto. Auto इंडस्ट्रीसुद्धा ते dispatch their cargo only after getting the draft. चेकसुद्धा नाही, त्यांना डिमांड ड्राफ्ट लागतो. डिमांड ड्राफ्ट जमा केला कंपनीकडे की नेक्स्ट डे त्यांचा जो माल असतो तो डिस्पॅच होतो. ही झाली कॅश मॉडेल. काही कंपन्यांना कॅश कोणी देत नाही, ते म्हणतात आधी माल पाठवा आणि आमचा जसा माल खपेल तसा आम्ही तुम्हाला पैसे देऊ. पण typically they take credit of one month, some people take credit of three months, some people take credit of six months. You will be surprised. पण अशा बऱ्याच कंपन्या आहेत लिस्टेड की ज्या सहा सहा महिन्याच्या क्रेडिटवर सुद्धा तुमचा त्यांचा माल पाठवतात, पण ट्रस्टेड कंपन्यांना पाठवतात कस्टमर्सला, तर त्यांचे पैसे परत येऊ शकतात, okay, within let's say three months, four months, five months, कधी ॲडव्हान्समध्ये पण त्यांना मिळतात पैसे. सो बेसिकली हा बिझनेस ट्रस्ट बेस पण फिफ्टी पर्सेंट असतो आणि बॅलन्स जो असतो तो obviously you depend on no those people's integrity. तर हा प्रॉफिट अँड लॉसमध्ये आपण नेट प्रॉफिट पाहिला, पण net profit is not everything. त्याच्यानंतर पुढचं स्टेटमेंट असतं कॅश फ्लो स्टेटमेंट असतं. तर कॅश फ्लो स्टेटमेंटवर आपण उद्याच्या भागात बोलू. नमस्कार. आणि हा चॅनल तुम्हाला जर आवडला असेल किंवा आत्ताचं जे आमचा एपिसोड आवडला असेल, तुम्ही नक्कीच हा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.